नमस्कार. बाईचा जन्म हा नेहमी घड्याळाच्या काट्याप्रमाणेच असतो. कालचा दिवस गेला की आज उगवणारच. घरकाम असो किंवा वर्किंग करणारे असो, या सगळ्यांसाठी घराची रुटीन ही सारखीच असते. तर चला मग आजच्या रुटीनसोबत माझ्यासोबत आजचं होतं आमच्या मॅडमची फरमाईश, आई मला टिफिनला शिमला मिरची पाहिजे. पण घरात शिमला मिरचीच नव्हते. मग आदल्याच दिवशी बाबांना सांगितलं फोन करून, बाबा ऑफिसमधून येताना शिमला मिरची आणा. मग मॅडमची फरमाईश आणि बाबा ऐकणार नाही असं तर होतच नाही आमच्या घरात, कारण की परी आहे ना ती घराची. मग काय, घेतला कांदा लसूण, त्यात शेंगदाणे घेतलं, थोडंसं हलक्या प्रमाणात धने टाकले आणि सारण बनवून घेतलं. पटापट सगळ्या शिमला मिरचीमध्ये सारण भरलं आणि मस्तपैकी थोडंसं वाफवून आणि त्याला थोडासा तडका दिला. हे सगळे सारण भरताना थोडंसं चिमूटभर त्यामध्ये तेलही टाका. आपण नेहमीप्रमाणे बाकीचेही सारण भरतो, तुम्ही तसंही भरलं तरी चालेल, पण कोणतंही सारण भरताना त्यामध्ये ना थोडंसं तेल टाका, ज्या तेलामुळे लवचिकता प्र चांगलं असते. आणि हे सगळे माझे सगळे भरून झाले शिमला मिरचीचे सारण. आणि त्यानंतर मध्येच उठला आमचा नारायण. आता हा उठल्यानंतर सगळ्या घरात फक्त एकच गोष्ट शोधत असतो की आई कुठे आहे. आला किचनमध्ये, त्याला माहिती सकाळ सकाळ टिफिनची तयारी चालू, आणि त्याला जर मी घेतलं नाही तर मग सगळ्या घराचा धिंगाणा होतो. सगळ्यात पहिले सगळे कामे बाजूला ठेवले आणि त्याला घेतली. आणली होती कोथिंबीर. अहो अक्षरशः कोथिंबीर झाली आहे साठ रुपयाला गड्डी. आता या पुण्याला म्हणावं की महागाईला म्हणावं, याचं तर काही ताळमेळच नाही. म्हणून मी दोन गड्ड्या पहिलेच आणून ठेवल्या आणि मस्तपैकी एका कापड्यामध्ये ठेवलं, कारण की नॉर्मली कंटेनरमध्ये ठेवलं की पाणी सुटतं आणि कपड्यामध्ये ते जास्त दिवस टिकतं. त्यातले काही घेतले आणि तिला थोडासा चिला करावं म्हटलं, कारण की दोन टिफिन असता म्हणून एका याच्यात चिला आणि एका याच्यात शिमला मिरचीचे असे दोन टिफिन मी तिला दिले. मस्तपैकी गरमागरम शिमला मिरची. हे सगळं झाल्यानंतर ती गेली स्कूलला आणि बाबाही तिला सोडून गेले पुढे ऑफिसला. दोघांनी फटाफट झाल्यानंतर आता नंबर होता आमच्या नारायणचा. आता याचंही पटापट मला सगळं आवरायचं होतं. याची आंघोळ घातली आणि याला मस्तपैकी फ्रेश केलं आणि याला जेवू घालून याचा नाश्ताही कंप्लीट केला, कारण की मलाही साडेदहा सोडून आल्यानंतर मला लगेच आलं एक पार्सल. आता हे पार्सल होतं खूप दिवसापासून ऑर्डर केलेलं, मला घ्यायचं होतं एक फूडसाठी, कारण की घरामध्ये आजकाल इतके चाचण होत आहे ना की त्याच्यासाठी काहीतरी फळासाठी ठेवा म्हणून फूड बास्केट. सो ही मी ऑर्डर केली होती मस्तपैकी फ्लिपकार्टवरून. तुम्ही ऑर्डर करू शकता जर तुम्हाला आवडली असेल तर, अक्षरशः फक्त पाचशे ते सहाशे रुपयामध्ये. तर ही होती माझी सकाळची रुटीन. आता मला बसायचं ऑफिसला. भेटू परत मधल्या रुटीनसोबत. बाय.